छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सज्जनगड. नमस्कार मंडळी, मी SURAJ PATIL आपलं सर्वांचं स्वागत करतो SURAJ PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सज्जनगड. तर मित्रांनो, आपण स्टार्टिंगलाच बघितलं की श्री स्वामी समर्थांनी ज्या अकरा मारुतींची स्थापना केली होती, जेव्हा आपण हा गड चढायला सुरू करतो तर या अकरा मारुतींचं दर्शन आपल्याला गडाच्या सुरुवातीलाच होतो. त्यानंतर तुम्हाला सांगायचं असं झालं की या गडाच्या पायथ्यापाशी पूर्ण गाडी येते आणि तिथे पार्किंगची व्यवस्था आहे. पेड पार्किंग पण आहे आणि फ्री पार्किंग सुद्धा आहे. पेड पार्किंगमध्ये तुमची गाडी सेफ कंडिशनला राहते, तिथे आपल्याला पिण्यायोग्य पाणी सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला या सज्जनगडाबद्दल पूर्ण माहिती हवी असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण गडाच्या पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजाजवळ आहोत, ज्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार असं ठेवण्यात आलेलं आहे. या गडाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की या गडावर श्री स्वामी समर्थांचं वास्तव्य होतं आणि श्री स्वामी समर्थांची समाधीसुद्धा इथेच आहे. या गडावर आपल्याला राहण्याची सोय व जेवणाची सोयसुद्धा होईल. तर मित्रांनो, आपण गडावर जाऊ. या गडावर पाहण्यासारखं काय काय आहे, या गडाचं वैशिष्ट्य काय आहे, या गडाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्यासोबत आहे मनीष म्हात्रे. आता आपण अजिंक्यतारागड अजिंक्यतारागड सर कडून आलोय आणि आता आपण आलोय ते म्हणजे पेनवरून. अडीचशे किलोमीटर बाईक चालवून आलोय, त्याच्यामुळे खूप थकलेलो आहे, आमच्या चेहऱ्यावर दिसतोय सुद्धा.
आमचा मनीष मात्र थकलाय नाही. तर चला आता संध्याकाळ झाले, आपण गडावर जाऊया आणि पूर्ण गड आज पॉसिबल नाही झाला तर उद्या सकाळी बघूया. आता आपण गडाचा दुसरा दरवाजा पाहतोय. ह्या दरवाजाला श्री स्वामी समर्थ महाद्वार असं नाव देण्यात आलेलं आहे. तर आपण पाहिलं हा पहिला दरवाजा, त्यानंतर अशा पन्नास पायऱ्या आहेत, त्यानंतर पुढे पन्नास पायऱ्या आहेत. त्या सर करून आता आपण वर जाऊयात. दुसऱ्या दरवाजाच्या आत आल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला महाद्वाराच्या आत असणाऱ्या खोबण्या पाहायला मिळतात. या खोबण्यांचं म्हणजे प्रत्येक गडाच्या आतमध्ये महाद्वार, त्यानंतर अशा खोबण्या पाहायला मिळतात, जे द्वाराची रक्षा करायचे असे पहारेकरी, त्यांना बसण्यासाठी या खोबण्यांचा उपयोग व्हायचा. तर चला आपण अजून वर जाऊयात. या गडाचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड आदिलशाकडून जिंकून घेतला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री स्वामी समर्थांना इथे राहण्यास विनंती केली होती. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता, त्यानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज श्री स्वामी समर्थांचा दर्शन घेण्यासाठी याच किल्ल्यावर आले होते. याच किल्ल्यावर श्री स्वामी समर्थांची समाधीसुद्धा आहे. तर चला वर जाऊ आपण, स्वामी समर्थांच्या समाधीचं दर्शन घेऊया. पूर्ण शांत वातावरण झालं आहे, कारण आपण खूप संध्याकाळी आलो आहे, सात वाजलेत. माझ्या बाग मागच्या बाजूस पाहाल श्री स्वामी समर्थ ची एक कमान आहे. या कमानीच्या आतमधूनच आपल्याला पुढे जायचं आहे. कमानीच्या आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला भलं मोठं हे तलाव पाहायला मिळेल. या तलावात पाणीसुद्धा आहे. हे पाणी पिण्यायोग्य नसलं तरी पूर्वी या तलावातील पाणी पिण्यासाठी वापर करत असत. चला आपण अजून वर जाऊया. अजून थोड्या वर आल्यानंतर आपल्याला ही विहीर पाहायला मिळेल आणि हा बोर्ड आहे श्री स्वामी सेवा समर्थ सेवा मंडळ यांच्याकडून लावण्यात आलेला आहे. इथं असं सांगितलं आहे की आपल्याला जर इथे वस्ती करायची असेल तर कार्यालयात नोंद करावी, त्यानंतर आपण इथे वस्ती करू शकतो. इथे चहा, नाश्ता, भोजन, आंघोळ यासाठी सर्व फ्री आहे. तर आपण पण आता सध्या तिथं जाणार आहोत. चांगली व्यवस्था इथे केलेली आहे.
तर मित्रांनो, आतमध्ये गेलो. आपण जर इथे आलात तर नोंदणीसाठी आधार कार्ड महत्त्वाचं आहे. आधार कार्ड, आपला पत्ता, आपल्या गाडीचा नंबर आणि घरचा फोन नंबर द्यावा लागतो. ते दिल्यानंतर आपल्या मागच्या बाजूस बघाल, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड, इथे आपली राहण्याची सोय आणि ही बघा चावी दिलेली आहे. तर आता थोड्या वेळातच आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर नऊ वाजता महाप्रसाद आहे. महाप्रसाद नंतर सकाळी पर पुन्हा एकदा आरती आणि चहा नाश्ता, आणि आपण दोन वाजेपर्यंत थांबू शकतो. आपल्याला पाहिजे तर लवकर सुद्धा जाऊ शकतो. आपल्या मागच्या बाजूस बघाल इथे ही सुद्धा इथे एक विहीर आहे. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा गडावर आहे. तर आता आपण जाऊया, आपण आपली रूम बघूया.
हे मोबाईल आहे का इकडं?
हम्म
चायनीज.
शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आहोत सज्जनगडावर. तर आता आपण जातोय अंगलाई देवीच्या दर्शनासाठी, ज्याची स्थापना ज्या देवीची स्थापना श्री स्वामी समर्थांनी केली होती. तर मित्रांनो, इथं हवामान खूप सुंदर आहे. आम्ही रात्री इथे वस्ती केली. वस्तीसाठी खूप भारी वाटलं. आणि इथे आपल्याला वस्तीसाठी वसतिगृह आहे. वसतिगृह निशुल्क आहे. तुम्हाला संध्याकाळचं जेवण आणि सकाळचा नाश्ता, चाय हे सर्व निशुल्क मिळतं. आणि श्री स्वामी समर्थांची आरती आणि त्यानंतर दासबोधाचे वाचन. एकदम वातावरण खूप सुंदर आहे. खूप भारी वाटलं इथे येऊन आणि अशा वातावरणात राहायला खरंच खूप आवडेल. आपल्याला इथे सेवा करायची असेल तर आपण सेवा करायची असेल तर आपण इथे येऊन राहू पण शकतो.
सूरज पंधरा दिवस येणार आहे.
तर मनीष, तुला कसं वाटलं इथे?
एकदम मस्त वातावरण आहे आणि इथे सेवा करण्यासाठी पण युवक खूप येतात. म्हणजे इथे पंधरा दिवस एक महिन्यासाठी प्रत्येकजण सेवा करण्यासाठी, मदत करण्यासाठी इथे सज्जनगडावर येत असतात. आणि आमचे सूरज पण वाटतं येणार आहे पंधरा दिवस. आणि एकदम खूप वातावरण सुंदर आहे.
तर
तर आम्ही मंदिरात आलेलो आहोत.
आपल्या मागच्या बाजूस बघाल, हा अंगलाई देवीचं मंदिर आहे. आणि आपण सकाळी श्री स्वामी समर्थांच्या समाधीचं दर्शन घेतलं. स्वामी समर्थांनी जी रामाची मूर्ती स्थापन केली होती तिचं दर्शन घेतलं, पण तिथे फोटो काढण्यास अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आपण फोटो काढलेला नाही. तर आपण अंगलाई देवीच्या मंदिराचं दर्शन घेऊ आणि मग पुढे गड बघू. तर आपण कड्यावरील मारुतीचा हा बघा, हा कड्यावरील मारुतीच्या मंदिराच्या दर्शनासाठी जात आहोत. तर इथे आपण पाहतो पूर्ण डोंगरांवर समोरला पवनचक्की आहेत. ही पवनचक्की जेव्हा वारा आल्यावर फिरते त्यातून ऊर्जा निर्मिती होते आणि ती त्या ऊर्जेचा उपयोग गावांना लाईट देण्यासाठी करतात. याच्याबद्दल जास्त माहिती मनीषला आहे, कारण मनीष इलेक्ट्रिशियन आहे आपला. मनीष, एक पवनचक्की किती ऊर्जा निर्मिती करते?
तरी आपला गाव गावातली लाईट तरी खूप त्याच्या प्र प्रत्येकाच्या त्या कॅपॅसिटीप्रमाणे त्या प- पवनचक्क्या लावलेल्या असतील. त्यांनी त्यांनी जे जसा हवा येईल तशी ती पवनचक्की फिरेल आणि त्याच्यात आपली लाईट जनरेट होईल, इलेक्ट्रिसिटी. जसं आपला D G B G inverter असतात तसं ती जनरेट करते आणि आपल्या गावात सर्व सप्लाय पास होते.
आपल्या मागच्या बाजूस बघाल पूर्ण इथून कडा आहे सर्व आणि मध्ये हे गाव वसलेलं आहे. एकदम वातावरण पण सुंदर आहे. इथं पण एक अ, अनुभव आपल्याला अनुभवायला भेटतोय की आपल्याकडं प्रदूषण एवढं आहे की पक्ष्यांची किलबिल, चिमणी तर बघायलाच मिळत नाही, पण अ, इथं सर्वत्र चिमण्यांचा चिवचिवाट, खूप सारे छोटे छोटे पक्षी, वातावरण एकदम सुंदर आहे. काल रात्री तर आपल्याकडे एवढं गरम होतं की घरात राहता येत नाही, पंखा चालवा काय काही चालवा, खूप गरमी आहे. पण इथं वातावरण एवढं थंड होतं आणि हवा एवढी भारी चालू होती, असं वाटत होतं आपण हिवाळ्यात इथं आलोय. खूप सुंदर वाटलं इथं येऊन. पुन्हा एकदा नक्की येऊ. आता जाऊया हनुमंताचं, आज शनिवार आहे, हनुमंताचं दर्शन घेऊ.
आवाज ऐक,
आणि
आवाज ऐकू दे पक्ष्यांचा बघ,
पक्ष्यांचा आवाज ऐका तुम्ही,
मोर पण आवाज देतो,
मोराचा पण मेव मेव आवाज येतोय. अं,
पाळलेलं मोर असतील.
बांधलेला मोर असतील किंवा इकडं मोर मोर वगैरे आहेत. तर थांबा, तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकवतो.
तर मित्रांनो, आपला सज्जनगड पूर्ण बघून झालेला आहे. खूप सुंदर वाटला. अजून पण एकदम थंड हवा इथे येते, असं वाटतं इथंच राहावं, एवढा थंडावा आहे इथं. आणि खूप सुंदर वाटलं गड बघून. इथला अनुभव पण खूप भारी आहे. आपल्या मागच्या बाजूस बघाल हा धरण आहे. तर चला, आपला व्लॉगचा इथं शेवट होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय बजरंग बली.
की जय.